नमस्कार मित्रांनो माता सीता धरतीमध्ये सामावल्यानंतर श्रीरामांचे काय झाले भगवान श्रीरामांच्या अग्निपरीक्षेदरम्यान माता सीता धरतीमध्ये सामावली गेली होती पण त्यानंतर भगवान श्रीरामांना खूप वर्षापर्यंत एकट्याने आयुष्य घालवावे लागले त्या काळात त्यांनी काय काय केले माता सीतेच्या जाण्यानंतर धरतीला नष्ट करून टाकेल असं म्हणणाऱ्या भगवान श्रीरामांना कोणी शांत केले आणि कसे त्यांनी खूप महत्वाची कामं केल्यानंतर स्वर्गलोकी केले पाहूयात आजच्या व्हिडिओमध्ये ही संपूर्ण माहिती आपल्याला माहितच आहे की सीता माताने कसे प्रत्येक वेळी दुःख सहन केले माता सीतेच्या जाण्यानंतर भगवान श्रीरामांना सुद्धा खूप अडचणींचा सामना करावा लागला होता सीतामातेला गर्भावस्थामध्येच श्रीरामांनी लोकांच्या सांगण्यावरून महालाबाहेर बाहेर जाण्यास सांगितले जंगलामध्ये सीता मातेला खूप वर्ष राहावे लागले त्यानंतर लवकुश मोठे झाल्यानंतर त्यांनी अयोध्येमध्ये फिरून फिरून माता सीता आणि भगवान श्रीराम यांचे गुणगान केले तेव्हा भगवान श्रीराम सीतामातेला परत आणण्यासाठी तयार झाले पण त्यांनी एक अट ठेवली की सीतामातेला एक अग्नी परीक्षा द्यावी लागेल जेव्हा सीतामाता परीक्षा देण्यासाठी उभी राहिली तेव्हा सीतामाता सीतामातेने धरती मातेचे आव्हान करताना म्हटले की जर मी श्रीरामांवर खरे प्रेम केले असेल तर हे धरती माते तू मला तुझ्यामध्ये सामावून घे सीता मातेने असं म्हटल्याबरोबर धरती दुभंगली आणि त्याच्यामध्ये सीतामाता सामावली गेली आज ती जागा उत्तराखंडच्या नैनितालमध्ये आहे ज्याला सितेश्वर धामच्या नावाने ओळखले जाते पण सीतामातेच्या जाण्यानंतर श्रीरामांना क्रोध अनावर झाला ते म्हणाले की हे पृथ्वी जर तू सीतेला परत पाठवले नाही तर मी तुला नष्ट करून टाकेल श्रीराम धनुष्यबाद उचलणारच होते तेवढ्यात ब्रह्मदेवांनी त्यांना दर्शन दिले आणि म्हणाले की हे प्रभू सीतामाता पृथ्वी लोकांच्या रस्त्याने वैकुंठाला पोचत आहे तुमचासुद्धा वेळ संपत आला आहे त्याचवेळी ऋषी वशिष्ठ आणि वाल्मिकींनीसुद्धा श्रीरामांना समजावले की ही वेळ दुःख आणि क्रोध करण्याची नाही तर राज्यकारभार करण्याचे आहे तेव्हा भगवान श्रीरामांनी लवकुशला जवळ घेतले आणि त्यांना राज्य चालवण्याचे शिक्षण देऊ लागले लवकुश मोठे झाल्यानंतर श्रीरामांनी कुशला अयोध्या आणि लवला लवपुरीचा राजा बनवले भगवान श्रीराम राज्याच्या कारभारामध्ये व्यस्त होते तेव्हा एक ऋषी आले आणि म्हणाले की मला तुमच्या एकट्याबरोबर बोलायचं आहे तेव्हा श्रीराम म्हणाले ठीक आहे जेव्हा बोलणं सुरू झालं तेव्हा ऋषींनी एक अट ठेवली तुम्ही मला वचन द्या की आपलं बोलणं जर कोणी ऐकलं तर तुम्ही त्याला मृत्यूदंड देताल आपलं बोलणं गुप्त राहिलं पाहिजे बाहेर सुरक्षा इतकी मजबूत असली पाहिजे की कोणीही आत आलं नाही पाहिजे तेव्हा भगवान श्रीरामांनी लक्ष्मणाला बोलवून सांगितले की सुरक्षेची जबाबदारी तुझी आहे आणि जोपर्यंत मी सांगणार नाही तोपर्यंत कोणीही महालाच्या आतमध्ये येऊ नये ही, ही जबाबदारी तुझी मोठ्या भावाच्या आज्ञेनुसार लक्ष्मण सुरक्षेसाठी स्वतः दारात उभे राहिले त्यानंतर ऋषीने महाकालचे रूप धारण करून म्हटले की हे प्रभू पृथ्वीवरील तुमची वेळ आता संपली आहे तुम्ही वैकुंठ लोकला यावं हे सांगण्यासाठी मी आलो आहे तेव्हा श्रीराम म्हणाले की ठीक आहे मी विचार करतो आणि त्याच दरम्यान दरवाजावर दुर्वासा ऋषी येतात रागामध्ये आलेले दुर्वासा ऋषी म्हणाले की मला आत्ताच्या आत्ता भगवान श्रीरामांना भेटायचं आहे तेव्हा लक्ष्मण म्हणाला की श्रीराम कोणत्या तरी कामांमध्ये व्यस्त आहेत तुम्ही मला आदेश द्या मी तुमची सेवा करण्यासाठी हजर आहे पण दुर्वासा ऋषी त्यांच्या बोलण्यावर अडून राहिले शेवटी दुर्वासा ऋषी रागात येऊन लक्ष्मणाला म्हणाले की जर तू मला थांबवण्याचा प्रयत्न केला तर मी संपूर्ण अयोध्या नगरीचा विनाश करेल त्यावेळी लक्ष्मण काळजीमध्ये पडले आणि लक्ष्मणाने असा विचार केला की संपूर्ण अयोध्या नगरीला वाचवण्यासाठी मला माझे प्राण प्राण द्यावे लागले तरी चालतील ते मला मान्य आहे आणि लक्ष्मण लगेच त्या ठिकाणी गेले जिथे भगवान श्रीराम आणि महाकाल बसले होते पण लक्ष्मणाला पाहिल्याबरोबर महाकाल अंतर्धान पावले आणि म्हणाले की हे श्रीराम तुम्ही वचन दिलं होतं की जर कोणी आपल्या बोलण्यामध्ये आलं तर त्याला तुम्ही मृत्यूदंड देणार त्यामुळे तुमचं वचन पूर्ण करा त्यामुळे भगवान श्रीरामांनी दुसऱ्याच दिवशी आपल्या प्राणापेक्षा प्रिय लक्ष्मणाला मृत्यूदंड देण्याचा आदेश दिला आता भगवान श्रीराम पूर्णपणे एकटे पडले त्यांचं मन राज्य कारभारावरून सुद्धा उडालं होतं तेव्हा त्यांनी एक दिवस विचार केला की आता आपल्या परमलोकी गेलं पाहिजे मग त्यांनी या बाबतीत ऋषींबरोबर चर्चा केली आणि त्यानंतर शरयू नदीमध्ये प्रवेश करण्यासाठी निघाले त्यांच्याबरोबर अयोध्येतील लाखो जनता होती सगळे हेच म्हणत होते की हे प्रभू तुमच्याशिवाय आम्हाला या राज्यामध्ये राहायचं नाही तुम्ही आम्हाला सुद्धा बरोबर घेऊन चला पण भगवान श्रीरामांनी त्यांचा परमभक्त हनुमानालासुद्धा बरोबर घेतलं नाही कारण हनुमानाला अमर होण्याचा आशीर्वाद मिळालेला होता प्रभू श्रीरामांनी शरयू नदीमध्ये प्रवेश केला आणि विष्णू लोकांमध्ये पोचले असं म्हटलं जातं की लक्ष्मण शेष नागाचा अवतार होते आणि माता सीता लक्ष्मीचा अवतार त्यामुळे भगवान श्रीरामाच्या आधी लक्ष्मण आणि सीता सीतामाता तिथे पोचले होते त्यामुळे त्यांचं मन राज्यकारभारावरून उडालं होतं भगवान श्रीरामांना तर भूतकाळ भविष्यकाळ वर्तमानाविषयी तर सगळं माहिती होतं पण तरीही त्यांनी एका माणसाच्या रूपामध्ये आयुष्य जगून समाजाला एक संदेश दिला की कोणत्याही परिस्थितीमध्ये माणसांनी कसे राहावे समस्येचे उत्तर कसे शोधावे मला अशा आहे की तुम्हाला ही कथा नक्कीच आवडली असेल व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे थँक